सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जोगतीन नित्याला हाताला धरून देवळात आणते आणि म्हणते की इथं उभी राहा समोर, मी कित्येक वेळेला तरी तुला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, तुला सांगितलं की तू चुकीच्या वाटेवर चालतेस, पण तू माझं ऐकलं नाही. आता इथं देवीसमोर उभी राहा आणि विचार दिला की तुझा नेमका मार्ग कुठला आहे आणि तुझं नेमकी नियती काय, सगळं विचार तिला. उभी राहा इथं. प्रत्येक वेळेला देवीनेही तुला वाट दाखवली, पण तिच्या वाटेत मोडता घालून तू पुढं निघालीस. आता तीच तुला सांगेल तुझी काय खरी कहाणी आहे ती. आता देवीला समोर उभं करत तिथे घंटानाद जोगतीन करायला लागते आणि घंटानाद करायला लागल्याबरोबर तिथे जोरजोरात वेगाने वारे वाहायला लागतात आणि त्यानंतर देवीजवळचं भंडारा आणि कुंकू दोन्हीही उडायला लागतो आणि तो नित्याच्या चेहऱ्यावर येऊन थांबतो आणि नित्या तिथेच उभी असते. तिच्यामध्ये पूर्णपणे अहंकार असतो आणि ती रागाने समोर बघत असते. त्याच वेळेला देवी ही असते आणि जोगतीन जोरजोरामध्ये घंटानाद करायला लागत असते आणि तो घंटानाद होत असताना नित्याच्या डोक्यात काहीतरी विचार यायला लागतात. ती जोरजोरात घंटानाद व्हायला लागल्याबरोबर तिथून देवी कौल द्यायला सुरुवात करते. देवीजवळचा जो जयदीप आणि गौरीचा फोटो असतो, शेखरदाजींनी ठेवलेला तो फोटो गौरीच्या इथे म्हणजेच नित्याकडे आता उडायला सुरुवात व्हायला लागते आणि तो तिच्यासमोर आता उडून येतो आणि तिच्या छातीशी येतो. तेव्हा नित्या तो फोटो बघते तर तो जयदीप आणि गौरीचा फोटो असतो. तो पाहिल्यानंतर मात्र नित्याला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते की हे दोघे जण कोण आहेत आणि हे तर नित्या आणि अधिराज आहेत, पण ही नित्या नाही आहे आणि हा पण अधिराज नाही आहे, हे कोणतरी दोघंच वेगळे आहेत, कोण आहे ते? तेव्हा जोगतीन म्हणायला लागते की हीच आहेत तुझ्या प्रश्नाची उत्तरं आणि हाच आहे तुझा मार्ग. देवीने तुला दाखवलेलं आहे की तुझं नेमकं मागच्या जन्माचं काय गुपित आहे. आता तुला नियतीचा खेळ चालवावा लागेल आणि स्वतःच विचार करावा लागेल की नेमकं तुझ्या आयुष्यात काय घडलंय आणि या फोटोमागचं रहस्य काय आहे. त्याच वेळेला मग आता तिला आठवतं की हा जयदीप आहे आणि ही गौरी आहे. त्याच वेळेला ती जयदीप असा आवाज देते आणि तो आवाज दिल्यानंतर तिथे ती हाक जयदीपपर्यंत पोहोचते आणि तिथे तोही गौरी अशी हाक देतो आणि तीही हाक गौरीपर्यंत पोहोचते. नंतर तिथून आता मागे बघते तेव्हा जोगतीन गायब झालेली असते आणि देवी देखील समोर असते आणि तिला काहीही निष्कर्ष लागत नसतो. त्याच वेळेला जयदीप देखील तिथले तिथे गाडी थांबवतो आणि समोर बघतो तर तिथे देवी आईचा फोटो असतो. नंतर शालिनी राजावाडीला उतरून चालत चालत येत असते तर तिला एका म्हातारीचा धक्का लागतो. ती म्हणते की म्हातारे, अगं काय करतेस काय तू? त्याच वेळेला ती म्हणते की तुला डोळे शाबूत आहेत ना, मी म्हातारी आहे मग तुला नीट चालता येत नाही का? त्याच वेळेला तिला शालिनी म्हणायला लागते की हे बघ, इथून गुपचूप चाल, तुला धक्का लागला नाही ना माझा?
तुला थोडासा धक्का दिला आणि तू गपचूप पडशील आणि अशी पडशील की उठणार देखील नाही, म्हणून जा, चालत जा. त्यावेळेला आता शालिनीला म्हातारी म्हणायला लागते की लक्षात ठेव, ही तुझी नियती आहे, ही नियती तुला काही सोडणार नाही, मी सोडलं तरीही. त्यानंतर इथे अधिराज हा घरात नसताना पाहुणीची चिडचिड होत असते. ती विमलला चहा देऊन म्हणते की माझ्या ना काय झालंय माहिती आई, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न असं झालेलं आहे माझ्या. आता अधिराज तयार झाला तर मध्येच त्या नित्याच्या भूमिपूजनाचा खोडा आणि त्यानंतर आता मध्येच लगेच बळवंत काकांचं काय कळत नाही. ईशान अधिराजला आवाज देत देत घरी येतो. तेव्हा मग आता पाहुणी विचारते की ए, कशाला बोंबलायलायस तू, काय झालं तुला? तेव्हा तो म्हणतो की आधी तो अधिराज कुठे आहे त्याला समोर आणा. मग लगेच विमल म्हणते की नाही, अधिराज घरात नाही आहे. तो म्हणतो की तुम्ही कुठं लपवून ठेवलेत का त्याला? तेव्हा विमल म्हणते की तो लपवून कशाला राहील, काय झालंय काय आणि काय केलं त्याने एवढं, तुम्ही आरडाओरडत करताय. तेव्हा तो म्हणतो तुमच्या मुलाने काय केलंय माहिती आहे का, आमच्याकडे इंजिनियरची बस येत होती, मुंबईहून इंजिनियर मागवले होते, तर ती ॲक्सिडेंट घडवून आणलं त्याने. तितक्यातच विमल म्हणते की नाही, माझा राजा असं करू शकत नाही, मी तुमच्या पुढे हात जोडते, असं काही विचार करू नका, एक वेळेस माझा राजा कोणासाठी तरी जीव देईल पण दुसऱ्यांचा जीव घेणार नाही. हा तो म्हणतो की तुमचं आईचं मन आहे ना म्हणून तुम्ही असं बोलताय, मला माहीत आहे तो कसा आहे. तितक्यात अधिराज येतो आणि तो आता रागावून त्याच्याकडे बघत असतो. अधिराजला पाहिल्यावरती ईशान आता पूर्णपणे घाबरलेला असतो. त्यानंतर रावसाहेब आणि वसुंधरा देवी दोघंजणही एकदम मस्त आनंदाने उड्या मारत असतात. रावसाहेब तिच्या पाया पडतो, ती देखील आशीर्वाद देते आणि तो म्हणतो की भले शाबाश, आता तुम्ही मोठं काम केलेलं आहे. तेव्हा रावसाहेब म्हणतो की आईसाहेब डोकं तर तुमचं ना. तेव्हा ती म्हणते की डोकं माझं पण हात तुमचा, डोकं आणि हाताची कशी एकदम संगत मिळून आली की असं काम घडतंय आणि आता बरं झालं, खरं तर मी हा प्लॅन विचार करूनच केला आहे. जेव्हा मला कळलं की नित्या दिदीला त्या अधिराजने भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला ठसन दिली तेव्हाच ठरवलं की याच गोष्टीचा फायदा घडावा आणि काहीतरी केलंच पाहिजे, आगीत तेल ओतलंच पाहिजे. तेव्हा रावसाहेब म्हणतो की हो ना, आता त्या नित्याला असं वाटणार की हे सगळं अधिराजने केलेलं आहे म्हणूनच मजा. पण आता खरं तर मज्जा पुढे येणार आहे. त्या नित्याला वाटतंय की ती जमीन तिच्या नावावर झाली, पण नाही, तिला कुठं माहिती आहे ती जमीन आपल्याकडं घाण ठेवली आहे. मग आता पुढं काय घडणार मला सांगा. तेव्हा रावसाहेब म्हणतो की हां, आता एकच गोष्ट होणार, ती म्हणजे नित्या दिदी ही तुमच्या पायाशी येणार, तिला जर प्रोजेक्टचं काम चालू करायचं असेल तर. तेव्हा मग रावसाहेब म्हणतो की पण आईसाहेब असं कशाला, प्रोजेक्ट चालू झाला तर त्यात आपलाच फायदा होणार आहे ना. तेव्हा ती म्हणते की हो, फायदा आपला व्हायलाच पाहिजे, पण संपूर्ण फायदा आपला झाला पाहिजे, पैसे सगळे आपल्याकडे आले पाहिजेत असं ती म्हणते. त्याच वेळेला आता अधिराज हा ईशानच्या कॉलरला धरून त्याला घराबाहेर काढून म्हणतो की काय चाललंय, तू माझ्या आयडियाशी कशाला बोलतोस, जे काय बोलायचं आहे ते माझ्याशी बोल ना, मला बोल ना.
तिचे हात जोडावेत इतकी लायकी नाही रे तुझी, तिने तुझ्यासमोर हात जोडण्या इतकी. तेव्हा मग अधिराजला तो म्हणतो की मी काही सांगितलं नव्हतं तिला हात जोडायला, मावशी तुम्ही सांगा. तेव्हा मग आता विमल त्याला शांत करून म्हणते की राजा, त्यांना असं वाटतंय की गावाला इंजिनियरची बस आली होती, त्याच्या मागं तुझा हात आहे, त्याचा काय ॲक्सिडेंट झालाय म्हणे. तेव्हा मग तो म्हणतो की आयडे, हे मला खरंच माहिती नाही, मला हे सगळं आत्ताच गावात आल्यावर माहीत पडलंय आणि मी असं करेन असं वाटतंय का तुला? अगं आयडे, तुझी शपथ घेऊन सांगतोय मी, मी खरंच असं काही केलं नाही. तेव्हा मग आता ईशान म्हणतो की हा खोटं बोलत आहे, खरं तर ह्यानेच हे सगळं केलंय, मला माहिती आहे, ह्याने हाय लावली होती ना आमच्या कार्यक्रमाला, म्हणूनच त्याने हे सगळं केलं आहे, मला कळलंय आता. त्याच वेळेला लगेच अधिराज म्हणतो की हे बघ, हे सगळं करण्या इतक्या खालच्या थराला मी जाणार नाही आणि ती माझी तुमच्यासारखी लायकी देखील नाही, म्हणून लक्षात ठेवा की मी असं काहीही करू शकत नाही. त्याच वेळेला मग पुढे ईशान हा काही बोलत असताना अधिराज म्हणतो की पुढे जर असं काही मला म्हणालास तर एक काम करेन, तुझं कान आणि तोंड एकत्र करून टाकेन, लक्षात ठेव. आणि ही जी माणसं घेऊन आलायस ना त्यांना घेऊन जायला सांग तुला, नाहीतर त्यांच्या सगट तुझी बी थडगी बांधायला कमी नाही करणार मी. तेव्हा ईशान म्हणतो की ही माणसं बघितलीस ना काय करतील ते, लक्षात ठेव. तेव्हा तो म्हणतो की या माणसांना आणि तुला असं उंदरासारखा पकडून मारू शकतो मी, लक्षात ठेव. म्हणूनच आता इथून गप गुमान निघायचं, तुझ्या मॅडमला सांग माझ्यावर काही बिनबुडाचे आरोप करायचे नाहीत, निघा इथून, असं म्हणून त्यांना पळायला सांगतो. आणि तितक्यातच इथे शालिनी चालत येते. समोर तिला राजावाडीची देवी म्हणजेच शिर्के पाटीलांची देवीचा फोटो दिसतो. आता ती देवी पाहिल्यावरती ती चालत चालत येते आणि देवीकडे बघतच राहते आणि तिच्या लक्षात येतं की हा तिचा जुना हिशोब आहे जो तिला चुकता करायचा आहे. त्याच वेळेला एक बाई घरातून येते, ती म्हणते की मॅडम अहो काय बघताय, तुम्हाला काय पाहिजे का? देवीचा फोटो बघताय, घ्या घ्या, हिचा आशीर्वाद घ्या, ही जागृत देवस्थान आहे. तितक्यातच आता ती तिच्या नवऱ्याला पाणी द्यायला जाते तेव्हा तिच्या नवऱ्याच्या तोंडून ती आवाज ऐकतात की आजी जयदीप गौरीचं नाव काढत होते. आता जयदीप गौरीचं नाव आल्यानंतर शालिनीला थरकाप होतो आणि ती आता थरथरायला लागते. त्याच वेळेला ती थरथरत असताना ती बाई बघते आणि म्हणते की अहो मॅडम काय व्हायलंय तुम्हासनी, तुम्हाला त्रास होतोय का? तेव्हा शालिनी तिथल्या तिथे चक्कर येऊन पडते. ती तिच्या नवऱ्याला पाणी आणायला सांगते. नंतर गौरी म्हणजेच नित्या तो फोटो हातात घेऊन चालत चालत पुढे येत असते आणि जोगतिनीने तिला संदेश दिलेला असतो की आता तुलाच पुढे काय ते ओळखायचं आहे की तुझ्या आयुष्यात नेमकं पुढे काय घडणार आहे ते. त्यानंतर आता इथे गौरी चालत येत असताना बाहेर ईशानला कानाखालीच मारायची वाटत होती असं पाहुणी ही अधिराजला म्हणते. तितक्यातच त्यांच्या गप्पा सुरू असताना नित्या त्यांच्या घरापाशी येते. नित्याला पाहिल्यावरती तिघांचेही चेहरे पडतात आणि नित्या समोर येऊन उभी राहते आणि तो फोटो हातात असतो. अधिराज तिच्याकडे बघत असतो. तिला पाहुणी विचारते की काय गं, आज इथे काय वाट चुकलीस तू आणि होळीला टाईम आहे अजून, असा भंडारा बिंडारा लावून कुठून आलीस? त्यावेळेला ती म्हणते की मी इथे इथे मी कशी पोचले आणि मला इथे कोणी आणून सोडलं? तेव्हा अधिराज म्हणतो की झाली सुरू, ओ मॅडम तुमची ही नाटकं बंद करा, हे अधिराज जाधवचं घर आहे, इथं काय करताय काय तुम्ही? तेव्हा ती म्हणते की मलाही माहिती नाही मी इथे कशी येऊन पोचली ती. तेव्हा हे ऐकल्यावर अधिराज म्हणतो की आता तुमचा तो ईशान येऊन मला नको नको ते बोलून गेला, आता तुम्ही माझ्यावर आरोप लावायला आलात का? तेव्हा ती म्हणते की नाही, कसला आरोप? तेव्हा असं विचारल्यावर तो रागाने तिच्याकडे बघायला लागतो. त्यानंतर म्हणते की आरोप कोणाला देऊ आणि काय देऊ काहीच कळत नाही, तू तू आहेस पण तू नाहीस आणि मी मी आहे पण मी नाही असं ती म्हणते. तेव्हा तो तिच्याकडे बघतच राहतो. नंतर पुढच्या भागामध्ये विमल तिला विचारते की काय झालं मॅडम, तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं होतं? तेव्हा ती त्या दोघांचाही फोटो दाखवते आणि म्हणते की याच्याबद्दल बोलायचं होतं मला. आता विमल तिचा फोटो बघते आणि तिला धक्का बसतो. नंतर इथे आता आजी जी असते ती शालिनीला म्हणते की हे बघ, तू इथे आली आहेस ना ती तुझ्या नियतीमुळे आलेली आहेस आणि तुझा नियती तुझी ही जी हाडं आहेत आणि तुझ्या जो पायाला बांधलेला हा गंडा आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. हे ऐकल्यावर शालिनीला राग येतो. त्याच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.